मी vedika. आज आपण बनवलेली आहे उपवास स्पेशल sabudana barfi. उपवास म्हटला की साबुदाणा हा आलाच. साबुदाण्याचे आपण वेगवेगळे पदार्थ आपण तिखट करून खातो, तर जर कोणाला गोड पदार्थ असे खायसारखा वाटला तर ही उपवासाची barfi नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. खूपच छान मऊसूद अशी होते, चवीला खूप छान अगदी अप्रतिम होते. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीकडे वळूया. रेसिपी चालू करण्याआधी मी vedika Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. नमस्कार. तर इथे उपवासाची barfi बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे साबुदाणा पीठ घेतलेलं आहे साठ ग्राम. हे पीठ मी घरीच बनवलेलं आहे. साबुदाणा थोडासा असा रोस्ट केलेला आहे, हलका गरम करायचा आहे आणि आपण मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. असं बाजारात पण मिळतं, किराणा मालाच्या दुकानामध्ये. तुमच्या इथे जर मिळत असेल तर ते वापरलं तरी पण चालेल, नाही तर घरी सहज आपण हे बनवू शकतो. तर हे साठ ग्राम घेतलेलं आहे मी. त्यानंतर हे राजगिऱ्याचं पीठ हे मी बाहेरून आणलेलं आहे, हे तीस ग्राम आहे. त्यानंतर आपल्याला साखर लागणार आहे. साठ साखर तुम्ही तुमच्या तुम्हाला किती गोड हवी आहे barfi त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर ही इथे मी घेतलेली आहे ऐंशी ग्राम एवढी साखर घेतलेली आहे. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रुट्स लागणार आहेत, याचा काही अंदाज नाही आहे, तुम्हाला जेवढे हवे तेवढे तुम्ही घेऊ शकता. आणि दोन चमचे एवढे दोन ते तीन चमचे एवढे घी घेतलेलं आहे. तुम्ही जे वापरता ते घी तुम्ही घेऊ शकता. तूप, घरातलं तूप घेतलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर ह्या माझा टू फोर्टी एम एलचा कप आहे, तर हा दीड कप एवढा ती मी थोडंसं हे तूप घालते, अर्ध घातलेलं आहे, पूर्ण घातलं तरी पण चालेल. तूप आपल्याला नंतर थोडंसं लागलं ना तर आपण वापरायचं आहे एखाद चमचा. आता हे साबुदाणा पीठ आणि राजगिरा पीठ व्यवस्थित छान असं ना खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचंय. भाजलं ना की आपली barfi आहे ना ती छान होते. आणि ड्रायफ्रुट्स तुम्हाला जर भाजायचे असतील तर तुम्ही भाजू शकता, ह्याच्यामध्ये तुपामध्ये भाजायचे आहेत, तर मी ते नंतर भाजून काढणार आहे. साबुदाणा पीठ आहे ना हे ना भाजलं ना की छान अशी barfi आपली तयार होते. तर ही मी खरपूस होईपर्यंत ना भाजून घेते पीठ, कच्चं ठेवायचं नाही आपल्याला. तसं मी साबुदाणा भाजून त्याचं पीठ बनवलेलं आहे, पण जर दुकानातून पीठ आणत असाल तर ते कसे कसं पीठ असतं ते आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामुळे कसं ते पीठ आपण ना भाजून घेतलं तर खूप चांगलं. आणि राजगिरा पीठ पण असंच असतं, मला वाटतं ती काही भाजून भिजून वापरत नाहीत, असंच पीठ तयार करत असतील, त्यामुळे आपल्याला हे जरा साधारण भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम ठेवायची स्लो टू मीडियम ठेवायची, नाही तर एकदम स्लो ठेवायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायचंय आपल्याला.
आता हे ना पीठ भाजून झालेलं आहे, मी काढून घेते. हे खरपूस असं व्यवस्थित भाजले भाजलं गेलेलं आहे. आपल्याला रंग त्याचा बदली करायचा नाहीये, पण छान असं भाजून घ्यायचंय. आता हे ना बाकीचं तूप आहे ते मी घालून घेते आणि ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि मी मावा आहे ना, तो आपला मावा पण लागणार आहे, पन्नास ग्राम मावा आहे, तो मी विसरलेली, साईडलाच ठेवलेला पण विसरली, तर तो मावा पण आपल्याला लागणार आहे पन्नास ग्राम एवढं. मध्ये ना दूध घालणार आहे मी, हे एक कप एवढं दूध आणि अजून अर्धा घालणार आहे, हे अर्धा कप एवढं, दीड कप एवढं मी घातलेलं आहे. साखर घालायची आहे. साखर विरघळली की त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मावा. हे बघा आता साखर विरघळलेली आहे, त्यामध्ये आपल्याला आता मावा टाकायचा आहे. हा पन्नास ग्राम एवढा मावा आहे आणि मिल्क पावडर टाकायची आहे. तीन चमचे एवढी मी साधारण टाकणार आहे. नेसलेची मी घेतलेली आहे. आता आपल्याला मावा आणि हे मिल्क पावडर चांगलं असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय. आता वेलची पावडर टाकायची आहे. त्यानंतर मी इथे हे जे पीठ आहे ना ते टाकते. आता मी फ्लेम ठेवली एकदम स्लो. आता आपल्याला ना एकदम सतत ढवळत राहायचं आहे व्यवस्थित आणि एक घट्टसर असा ना गोळा बनवायचा आहे. स्लो फ्लेम करून ठेवायची आहे आपल्याला. गुठळ्या होतील पहिल्यांदा, असे स्टार्टिंगला त्या गुठळ्या आहेत ना मोडून घ्यायचे, पिठाच्या गुठळ्या होतील. खूप छान लागते ही barfi, चवीला खूपच छान आहे. हे बघा, हे गुठळ्या झाल्यासारख्या वाटतात आहे ना, ते असे मोडून घ्यायचे. सुरुवातीला कसं आपण गरम गरम दुधामध्ये आपण टाकतोय ना पीठ, मग गुठळ्या होणं हे साहजिकच आहे. ते पूर्णपणे आता मोडून घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं परत ना तूप टाकायचंय. तूप टाकून परत ढवळत राहायचंय, घट्टसर गोळा बनवायचाय.
हे बघा, असं मी ना हे ना गोठड्याच्या मोडून घेते. चांगलं शिजायला पाहिजे हे. पटकन अशी होणार ही barfi आहे, छान होते मस्त, चवीला पण खूप छान लागते. कधी जर असं उपवासाच्या टायमाला आपल्याला गोड खायची जर इच्छा झाली तर आपण ही बनवू शकतो. नुसत्या साबुदाणा पिठाची पण तुम्ही बनवली तरी पण छान लागेल. मग असं पॅनने ना असं सोडायला पाहिजे. गुठड्या बघा अजिबात नाहीयेत यामध्ये. आणि पॅननी पण हे बघा सोडलेलं आहे पूर्णपणे. तर आता ना हे काय करायचंय, मी एका भांड्यात काढून घेणार आहे, पूर्णपणे थंड करणार आहे. पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर मी पाच इंचाचा ना टीन घेतलेला आहे, त्याला मी बटर पेपर आता लावून घेतलेला आहे. त्या बट त्या टीनमध्ये आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला कशी barfi हवी आहे, कोणत्या आकाराची, त्यानुसार तुम्ही तुमच्याकडे जर टीन असेल तर ठीक आहे, नाहीतर ताटाला पण ते तूप लावून तुम्ही ठेवू शकता. आता मी याच्यामध्ये परत तूप नाही घातलेलं आहे, कारण मला तुपाचं प्रमाण जे आहे ना ते व्यवस्थित वाटतं, नाहीतर जास्त प्रमाणामध्ये तूप वाटणार ते. तर हे तूप जेवढं आहे दोन चमचे तेवढं एकदम परफेक्ट आहे. तर ही रेसिपी ना नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आणि एक सुगंध छान असा पसरतो किचनमध्ये. हे बघा, पॅननी पूर्णपणे सोडलंय म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. माझी फ्लेम एकदम स्लोच होती, फास्ट फ्लेमवर नाही करायचं आपल्याला, नाहीतर ते करपू शकतं. आता हे मी काढून घेऊन थंड करणार आहे आणि पाच इंचाचा जो मी टीन बटर पेपर लावून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये ठेवणार आहे. तर हे मिश्रण आता मी थंड करून घेते, गरम आहे आता हे. आणि हा पाच इंचाचा टीन त्याला मी बटर पेपर लावून घेतलेला आहे.
नसेल तर आपल्याला ताटाला तूप लावायचं आहे आणि हे मिश्रण जे आहे ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला टीनमध्ये टाकायचं आहे किंवा ताटामध्ये टाकायचं आहे. तर मी आता काही त्याचा व्हिडिओ शूट करत नाहीये. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे मी टीनमध्ये टाकणार आहे. टीनमध्ये टाकून झाल्यानंतर ते आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये पण ठेवू शकता तुम्ही, फ्रीजच्या बाहेर पण ठेवू शकता. साधारण दोन तीन तास किंवा चार पाच तास पण लागू शकतात बाहेर जर ठेवलं तर. तर मी तो व्हिडिओ शूट नाही करत आहे. barfi जेव्हा होईल तेव्हा आपण कट करायचं असेल तेव्हा मी व्हिडिओ शूट करीन. बघा आपली barfi ही तयार झालेली आहे, मस्त छान अशी काढून घेते मी. ही मी फ्रीजमध्येच ठेवलेली सेट करायला दोन ते तीन तास. तुम्हाला जसे तुकडे हवेत ना चौकोनी तसे तुम्ही कापून घेऊ शकता. तर मी हे कापून घेते. हे जे साईडचे आहेत ना, साईडची बघा ही barfi जी आहे ना ती अलगद हाताने कटिंग करून घ्यायची आहे ही, म्हणजे कशी चौकोनी तुकडे पडतील. हम्म, चवीला खूपच छान झालेली आहे, मस्त अशी. नक्की तयार करून बघा तुम्ही पण.